सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
N शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये राडा, एक विद्यार्थी गंभीर जखमी, गाडीच्या लोखंडी शॉकअप्सरने डोक्यात केला प्रहार. शहापूर तालुक्यातील खर्डी येथील हायस्कूलमध्ये दहा बारावीत व दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये वाद झाला होता. काल दुपारी बारा वाजता शाळा सुटल्यानंतर शाळेबाहेर विद्यार्थ्यांच्या वादाचे रूपांतर भांडणात झाले. त्यात दहावीत शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने गाडीच्या लोखंडी शॉकअप्सरने बारावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याच्या डोक्यात जोरदार प्रहार केल्याने तो विद्यार्थी गंभीर जखमी झाला. त्याला तत्काळ खर्डी येथील रुग्णालयात उपचारासाठी नेले असून खर्डी पोलीस ठाण्यात दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून शाळेबाहेर गांजा व नशेची पावडरची विक्री केली जात असल्याची चर्चा केली जात आहे.
तर पूर्ण खर्डीगावातले मोमेडियन पोरं सगळे त्याच्या पाठीमागे होते. मी तिथं जाऊन उभा राहिलो, बोललो काय झाला, तर पाठीमागून डायरेक्ट तो रॉड टाकायला लागला. आधी माझ्या वरून पडला, नंतर त्यानं रॉड टाकला.
aajcha maharashtra news साठी मनोहर पाटोळे, शहापूर.